विशाळगड किल्ल्यावर झालेल्या हिंसाचारानंतर खासदार शाहू महाराज यांनी शिवभक्तांना अतिरेकी म्हणून संबोधलं होतं. याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज पुण्यामध्ये हिंदू संघटनांकडून आंदोलन करण्यात आलंय. यावेळी आई भवानी शक्ती दे, विशाळगडाला मुक्ती दे अशा घोषणा देखील देण्यात आल्या होत्या. पुण्यातील गुडलक चौकात मोठ्या प्रमाणात हिंदू बांधव यावेळी एकवटले होते. शंख वाजवत या आंदोलनाची सुरुवात देखील करण्यात आली होती.
विशाळगड सहित महाराष्ट्रातील जवळजवळ त्र्याहत्तर गडकिल्ले असे ज्या गडकिल्ल्यांवरती आज इस्लामिक अतिक्रमण पसरलेले. त्यामुळं जे जे अनधिकृत अतिक्रमण प्रत्येक गडकिल्ल्यांवरती पसरले त्या गडकिल्ल्यांवरील प्रत्येक अतिक्रमण प्रशासनाने काढून घेतलं पाहिजे. यासोबतच विशाळगडावरती चौदा जुलैला जो प्रकार घडला, ज्याच्या आधारावरती मोठ्या संख्येने शिवभक्तांवर गुन्हे दाखल केले गेले, त्याची पार्श्वभूमी प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने, सरकारने समजून घेऊन किल्ल्यावरती गेलेल्या दहा शिवभक्तांवरती जो हल्ला झालाय, जे व्हिडिओ आज समाज माध्यमांमध्ये व्हायरल होतात, ज्यामध्ये महिला किल्ल्यावरती दर्ग्याच्या परिसरात राहणाऱ्या तलवारी घेऊन, कोयते घेऊन फिरत आहेत, हे सगळ्याचा वापर कशासाठी केला गेला? शिवभक्तांवरती जो हल्ला झाला त्या हल्ल्याच्या बदल्यामध्ये समोरच्या कोणत्याही मुसलमान व्यक्तीवरती गुन्हा दाखल न करता फक्त आणि फक्त शिवभक्तांवरती जे गुन्हे दाखल केले त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी ही सभा आहे. आणि त्यासोबतच आमचे कोल्हापूरचे शाहू छत्रपती यांनी जे वक्तव्य केले की किल्ल्याच्या पायथ्याला जे आले होते, किल्ल्यावरती जे आले होते ते शिवभक्त नव्हे तर अतिरेकी होते. आपल्याला कुणीही काहीही सांगेल आणि त्यावरती शाहू छत्रपती विश्वास ठेवून शिवभक्तांना अतिरेकी संबोधतील, तर शांतपणे यासीन भटकळला त्या किल्ल्यावरती आश्रय देणारे हे शिवभक्त आहेत का अतिरेकी आहेत याचं सुद्धा उत्तर शाहू छत्रपतींनी द्यायला हवं. कारण जो जो त्या गडकिल्ल्यांच्या सेवेसाठी जाईल तो प्रत्येक जण आम्हाला शिवभक्तच नव्हे तर राष्ट्रभक्त आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने शाहू छत्रपतींचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी ही सभा जमलेली.
त्यांनी केलेल्या वक्तव्याचा त्यांनी केलेल्या वक्तव्याचा तुम्ही जाहीर निषेध देखील करताय.
संभाजीराजेंनी या संदर्भात
माफी माफीनामा त्यांनी जाहीर करावा असं वाटतं.
खऱ्या अर्थाने शाहू छत्रपतींनी सकल हिंदू समाजाची माफीच मागितली पाहिजे. कारण जर प्रशासनाचं काम एकशे अठ्ठावन्न अतिक्रमण सरकार दरबारी नोंद असताना सुद्धा दोन दोन वर्ष सरकार ती अतिक्रमण काढत नसेल तर यामध्ये दोष प्रशासनाचा आहे, कोणत्याही शिवभक्तांचा नाही.
अतिक्रमण हटवण्यासाठी संभाजीराजेंनी पुढाकार घेतला होता, मात्र आता त्यांच्याच अटकेची मागणी होते, त्यांच्यावरच कारवाई करण्याची मागणी होते. संभाजीराजेंच्या बाबत तुमची भूमिका काय?
खऱ्या अर्थाने संभाजी महाराजांची आजपर्यंतची सर्वात आवडलेली भूमिका कोणती असेल तर संभाजी छत्रपतींनी या आंदोलनाला जो पाठिंबा दिला आणि त्यांच्या पुढाकाराने त्यांनी आयुष्यात सर्वप्रथम का होईना हिंदुत्वाची भूमिका उचलून धरत किल्ल्यावरील अनधिकृत अतिक्रमणाला विरोध केला आणि ते काढण्यासाठी प्रयत्न केले, त्यासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने संभाजी महाराजांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
ठीक आहे, येस.